नमस्कार. आता सुजित कुमारने त्याच्या काही लोकांना सांगितलेलं असतं की जाऊन सत्याची गाडी तोडून टाका, सगळं सामान अस्ताव्यस्त करून टाका. त्याप्रमाणे सुजित कुमारची माणसं येतात आणि सत्याच्या पावभाजीच्या गाडीवर हमला करतात. सुजित कुमार हे चोरून गाडीच्या पाठीमागून सगळं बघत असतो. आता ती सत सुजित कुमारची माणसं सगळी गाडीची तोडफोड करतात, गाडी ढकलून देतात, सगळं सामान खाली पाडून देतात. आता बिचारा एकटा सत्या त्यांच्यापुढे कमी पडतो, तो एकटाच असतो आणि हे चौघं पाच जण असतात. आता मीरा तरी एकटी काय करणार? आता गाडीची नासधूस करून सर्वजण निघून जातात. आता सुजित कुमार म्हणतो, द्या आता कसे हप्ते देताय ना मला तेच बघतो मी. आणि सुजित कुमार सुद्धा निघून जातो. तर आता मीरा आणि सत्या रडत असतात. दोघंही म्हणतात, काय अवस्था झाली आपल्या गाडीची, काय झालं हे, लोक आपल्याला नीट जगूसुद्धा देत नाही, कष्टसुद्धा करून देत नाही, काय करायचं या लोकांचं, कष्ट करून जगतोय ते सुद्धा त्यांना मान्य नाही, काय करायचं माणसाने, जीव द्यायचा की चोरी करायची की भीक मागायची, भीक पण मागू नकोस आणि पोट पण भरू नकोस, कष्ट पण करू नकोस, असं लोकांची बोलण्याची आता पद्धत झाली आहे. कशी वागतात ही लोकं, काय गरज होती त्यांना आपल्या पावभाजीची गाडीची अशी अवस्था करण्याची. सत्या रडत असतो आणि खूप काही बोलत असतो. आता मीरा स्वतःचेच डोळे पुसते, खंबीरपणे उभी राहते, पदर खोचते आणि म्हणते, नाही आता आपण रडायचं नाही, लढायचं, आपण शून्यातून परत एकदा विश्व निर्माण करायचं. आणि ती परत दोघंही मिळून पावभाजीची गाडी उचलतात आणि परत सगळं सामान आणून परत चालू करतात. आता हा सुजित कुमार गेला तर आता ढवळीकर आला. आता ढवळीकर काही पोलिसांना टीप देतो आणि तिथे पावभाजीच्या गाडीवर पाठवतो. तिथे दोन पोलीस येतात आणि म्हणतात, साध्या माणसांची स्पेशल पावभाजी, कुणी सांगितलं होतं तुम्हाला इथे पावभाजीचा धंदा टाकायला? तुमच्याकडे काही पेपर्स आहेत का? फूड लायसन आहे का तुमच्याकडे? मग तुम्ही इथे धंदा कसं टाकू शकता आणि परवानगी दिली कोणी तुम्हाला? तुम्ही हा धंदा बंद करा, आत्ताच्या आत्ता हा धंदा तुम्ही बंद करा. आता ढवळीकर हा लांबून गाडीत बसून सगळं गंमत बघत असतो. आता सत्या मीरा म्हणतात, नाही साहेब, आमच्याकडे काही नाही. आता सत्या मीरा घाबरलेले असतात. आता पोलीस त्यांना धंदा बंद करायला सांगत असतात. तेवढ्यात ते फाईव्ह स्टार हॉटेलचे मालक तिथे येतात आणि ते म्हणतात, थांबा सर, एक मिनटं साहेब, हे बघा मी फूड लायसन यांचं घेऊन आलेलो आहे. आणि ते रवीचं फूड लायसन तिथे दाखवतात. आता ते लायसन बघून पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुम्ही धंदा इथे करू शकता. आता ऐनवेळी येऊन त्या फाईव्ह स्टारच्या मालकाने सत्या आणि मीराला मोठी मदत केलेली असते, कारण त्यांनी मीराला बहीण मानलेली असते. आणि आता अडचणीच्या काळामध्ये सत्या आणि मीरासाठी प्रत्यक्ष देवच धावून आलेला असतो. आता सत्या आणि मीरा त्या साहेबांचे पाय धरून त्यांची हात जोडून त्यांच्यासमोर त्यांचे आभार मानतात आणि म्हणतात, खरंच खरंच तुम्ही ना अगदी देवासारखे धावून आलात, खरंच तुमचे उपकार इतके झाले ना, कसे फेडायचे आम्ही तुमचे उपकार तेच समजत नाहीये. तेव्हा फाईव्ह स्टार हॉटेलचे मालक म्हणतात, अगं तू मला दादा म्हणालीस ना त्या दिवशी, मग एक बहीण जर संकटात असेल तर हा भाऊ नाही का येणार तिला वाचवायला, म्हणूनच मी आलो आहे. बिनधास्त धंदा करा आणि जर कोणी काही त्रास दिला तर मला सांगा, मी आहे. आता हे सगळं ढवळीकर बघत असतो आणि ढवळीकरला मोठा धक्काच बसतो. आता ढवळीकरच्या नाकावर टिचून सत्या आणि मीराने पावभाजीचा धंदा पुन्हा एकदा जोमाने चालू केलेला आहे. शेवटी गरिबांचा कोणी नसतो, तो गरिबांचा देव असतो, हे आता इथे सिद्ध होतंय. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.